नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। इथे तुम्ही पाहत असा खूप घेरदार अशी कुर्ती आपली आहे। सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। या कुर्तीचे आपण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही या व्हिडिओमध्ये सविस्तर माहितीसह पाहणार आहोत। खूप लांब बाही आहे, लटकन आहेत, डीप गळे आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कशा पद्धतीप्रमाणे कटिंग करायचं आणि खूप परफेक्ट अशी आपली बसणारी कुर्ती आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही बनवू शकता आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मापानुसार रेडी करू शकता। फक्त मापे वेगळी पडणार आहेत, सेम त्याच पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता। इथे 4 मीटर मी अस्तर घेतलेला आहे आणि साडी ही पूर्ण आहे। त्या पद्धतीप्रमाणे आपण पुढचा आणि पाठीमागचे दोन्ही भाग काढणार आहोत। त्यासाठी मी बंद घडीवरून मापे टाकायची कशी बघा, पाठी खाली एक मी उंची मापून घेतली आणि एक रेष आखून घेतली। 14.5 मी वरच्या टॉपचं मी कटिंग करणार आहे, त्याच्यासाठी 1 इंच वाढवून घेतलं, 15.5 इंच, 5.75 इंच मी शोल्डर घेतली, 6 इंच मी मुंडाखोली घेतलेली आहे आणि तिथून खाली मी एक रेष आखून घेतली। आता तिथून पुढे परत एक पुढे रेष आखली, त्याच्या पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे। छाती आहे आपली 36, त्याचा चौथा भाग 9 इंच आणि त्याच्या पुढे मी 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, कारण की लूज वगैरे करायचे झाले तर एक्स्ट्रा मार्जिन असावं म्हणून मी ही 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे। कंबर आपली आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग आणि त्याच्यानंतर इथे बघा 1 इंच आपला कंपल्सरी मागे आणि पुढे 1-1 इंचाचे डाट येणार आहेत आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन होणार आहे। आता आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार हा 1.5 इंचावरून द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार हा आपल्याला 1 इंचावरून द्यायचा आहे। फक्त आता मी मागाशीच तुम्हाला सांगितलं आणि तिथून पुढे झाल्यानंतर आपण ही रेष खालीपर्यंत आखून घ्यायची। आता फिटिंगच्या साईडने अशा पद्धतीप्रमाणे अर्धा इंच वरती घ्यायचं आणि तो आकार अशा पद्धतीप्रमाणे थोडासा कर्व करून घ्यायचा आणि हे बघा एक्स्ट्रा मार्जिन आहे ते कट करून टाकायचं। पहिल्यांदा आपण पाठीमागच्या मुंड्याचा आकार कट करून तो पार्ट बाहेर काढायचा आणि नंतर आपण तिथे बॅक पार्ट म्हणून लिहून ठेवायचं आणि नंतर आपण पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा। मध्यभागावरून परत एकदा घडी फोल्ड करून घ्यायची आणि जो आकार आपण दिलेला आहे 1 इंचावरून त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण हा आकार कट करून घ्यायचा आहे बघा। आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा गळा दोन्ही गळे डीप आहेत, तुम्ही मगाशीच सांगितलं। तर डीप गळ्यासाठी मी 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे। पुढचा गळा आपला 7 इंचाचा आहे, पाठीमागचा गळा हा 8.5 इंच आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी दोन्ही गळे कॅनव्हासवरती तयार करणार आहे। तर त्यावेळेला तुम्ही ज्या वेळेला शोल्डर उतार द्यायचा असेल त्यावेळेला तुम्ही गळ्याच्या बाजूने अर्धा इंच उतार देऊ शकता, जसं आपण ब्लाऊजला देतो त्या पद्धतीप्रमाणे दिला तरी चालेल। आता इथे बघा आपण खालच्या घेराचं कटिंग करूया। घेराचं कटिंग करण्यासाठी अशा पद्धतीप्रमाणे मी घडी घातलेली आहे। आपण साडीची घडी घालतो त्या पद्धतीप्रमाणे मी घडी घातलेली आहे।
हे बघा, उघडून दाखवतो मी तुम्हाला कशी घडी घातली। आपण जशी नॉर्मली घडी घालतो त्या पद्धतीप्रमाणे अशी घडी घालून घ्यायची। घडी घालून झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, हे बघा आता माझ्या हातातलं त्या साईडला बघा उजव्या हाताला व्यवस्थित साडी करून घेतली पहिल्यांदा, कुठेही मागे पुढे व्हायला नको। आणि तो कोना उचलला आणि मी ह्या साईडला जोडून घेतला, म्हणजे त्रिकोणी आकार करून घेतला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता ही बंद घडी माझ्याकडे आहे, खुली बाजू तुमच्याकडे आहे। हे बघा, आणि इथे किती पट्ट्या झाल्या, 1 2 3 4 आणि खालचे 4, अशा पद्धतीप्रमाणे 8 झाल्या। 8 झाल्यानंतर आता इथे आपल्याला कमरेचा चौथा, सॉरी मैत्रिणींनो, कंबर आपली आहे 32, 32चा आठवा भाग टाकायचा आहे आपल्याला, 32चा आठवा भाग, कारण पाठीमागचा आणि पुढचा भाग आपण एकदम काढणार आहे, त्याच्यामुळे 32चा आठवा भाग टाकला। थोडासा जरी कमरेमध्ये मी तुम्हाला सांगतो हा पूर्णपणे त्रिकस आकारामध्ये आहे, त्याच्यामुळे हा घेर पसरतो। जर का तुम्हाला वाटलं की बाबा इथे कमी पडतंय तर नंतर कटिंग केलं तरीसुद्धा थोडासा अर्धा इंच जर समजा आपला घेराला कमी पडत असेल तर थोडासा अर्धा इंच नंतर कटिंग केलं तरीसुद्धा चालेल। पण जर का अगोदरच घेर जास्त झाला तर एखाद्या वेळेस काय होऊ शकतं, आपण जोडताना तिथे मग चुन्या येऊ शकतात किंवा घेर मोठा झाला तर तो व्यवस्थित दिसत नाही। त्याच्यासाठी पहिल्यांदा कमी घेराचं माप टाकला, ज्यावेळेला आपण नवीन असतो त्यावेळेला आपल्याला ॲक्युरेट असं समजत नाही, त्यावेळेला नेमकं काय करायचं त्यासाठी मी ही टिप्स तुम्हाला सांगते की ज्यावेळेला तुमच्या लक्षात यावं यासाठी आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग आहे, कारण की हे आठमध्ये भाग झालेले आहे। 8मध्ये भाग झाल्यानंतर आपल्याला किती 32 कंबर आहे, एकीकडे 16 एकीकडे 16 असं राहणार आहे आपलं। आणि तशा पद्धतीप्रमाणे त्याचा चौथा भाग आपण टाकायचा, कारण की सॉरी मैत्रिणी आठवा भाग टाकायचा। आठवा भाग टाकून झाल्यानंतर तिथे किती येतो 4 4.25 इंच घ्यायचा आपण आणि तिथून हा तिरकस स्टेप ठेवून त्या पद्धतीने गोलाकार द्यायचा। आता तिथून खाली आपण वरती आपण 14.5 इंच हे वरच्या आपल्या टॉपचं कटिंगचं माप टाकायचं आणि तिथून खाली आपल्याला जेवढी कुर्तीचं उंची पाहिजे ते उंचीचं माप टाकून पूर्ण घेरा काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 1 इंच खाली पिकोसाठी एक्स्ट्रा आणि वरती अर्धा इंच। लक्षात आलं का मैत्रिणींनो, वरती अर्धा इंच कशासाठी शिलाई मार्जिनमध्ये आणि पूर्ण घेरा हा अशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे जिथून आपण टेप ठेवत ठेवत जायचं। बघा हे दोन्ही घेरे आपले अशा पद्धतीप्रमाणे दिसून येतात। आता खाली काय करायचं, खाली आपण जे अस्तर आहे, आता अस्तरवरती कटिंग कसं करायचं बघा। अस्तरवरती कटिंग करताना इथे मी डबल फोल्डमध्ये कापड तिरकस आकारात घडी मारलेली आहे। आता फक्त डबलमध्ये घडी आहे, ही घडी अशी ठेवून घ्यायची, अशी घडी ठेवून घ्यायची। तिरकस आकार असल्यामुळे अर्धा इंच जास्त नाही, अर्धा इंच कमी घ्यायचं। अर्धा इंच मी कमी पण घेतलेली आहे बघा। आणि तिरकस, कारण की हा तिरकस पन्ना असल्यामुळे व्यवस्थित परफेक्ट येतो, तुम्ही अर्धा इंच कमीच घ्या। आणि तिथून खाली आपण आता घेराचं माप किती टाकलेलं आहे त्याच्यापेक्षा 1 ते 2 इंच, कारण की 1 इंच फोल्डसाठी वरती अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जाणार, त्याच्यामुळे 2 इंच कमी घ्यायचं।
आपल्या घेरापेक्षा। आपला घेर समजा आता मी घेर काढलेला आहे 44 इंच, त्याच्यामधून 14.5 इंच वजा करायचं आणि जेवढा पार्ट येईल, आता जेवढा पार्ट येईल 44मधनं 14.5, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे जेवढा घेराच येईल किंवा 31 इंच येईल त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं आणि तेवढं माप टाकून आपण पूर्णपणे हे कटिंग करायचं। आता वरती पण बघा अर्धा इंच कमीच घ्यायचं, मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं घेर आपण नंतर अर्धा इंच वाढवता येतो पण जास्त झालेला घेर हा कमी करता येत नाही, हे लक्षात घ्या। म्हणून ही तिरकस घडी आहे, हे कापड ताणलं जातं, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं। ज्या वेळेला तुम्ही घेराचं वरती ज्या वेळेला आपण टॉप पार्टला जे घेर जोडणार त्यावेळेला तुम्ही जास्त कापड झालं तर ते व्यवस्थित होत नाही। आता मग इथे बघा आपल्याला एका साईडला आपल्याला कापड जोडावं लागतं, ते अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं दुसरं कापड त्याच्यावरती। हे बघा मी असं ठेवून घेतलं आणि अर्धा इंच एक्स्ट्राच कापड मी कट केलेलं आहे, कारण की ते दोन्ही जोड आपल्याला जोडावे लागणार आहेत, ते शिलाईमध्ये जाणार। आता वरती पण मी अशा पद्धतीप्रमाणे अर्धा इंच बघा कमीच कट केलेला आहे। आता इथे आपल्याला बाही कट करायची आहे। बाहीसाठी आपल्याला इथे बघा काय झालेलं आहे मैत्रिणींनो, सॉरी मैत्रिणींनो बाही नाही, इथे टॉप पार्टसाठी पहिल्यांदा आपण मगाशी मी म्हटलं पहिल्यांदा घेर काढून घेऊया, कारण की आपल्याला भरपूर घेर हवा होता, तर घेरांमध्ये थोडे थोडे बरेचसेच तुकडे राहतात, मग त्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे टॉप पार्ट आणि आपल्याला बाही काढता येते। तर इथे बघा मी बाहीसाठी, बाही आपली लॉंग आहे, लॉंग आपली बाही म्हणजे उंची 22 आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपण काय करायचं 10 इंच प्लेटसाठी घेणार आहोत। तर 36 साईज आहे तर त्यासाठी 9.5ची घडी टाकून घ्यायची। तर उंची टाकून घेतली मी 22 वरती आणि एक्स्ट्रा 10 इंच प्लेटसाठी घेतलेले आहेत बघा, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। तर हे कापड एकदम ब्रासोच आहे त्या पद्धतीप्रमाणे, त्याच्यावरती मार्किंग का करतात नाही, त्याच्यामध्ये मध्ये डॉट असतात बघा। आता ते मार्किंग करायला गेलं सरळ उठत नाही त्या पद्धतीप्रमाणे। वरती घडी टाकून झाल्यानंतर आपण नॉर्मली जशी बाही काढतो त्या पद्धतीप्रमाणे आपण कट करून घ्यायची आणि तिथून पुढे आपण हा असा आकार 3 इंचावरून देऊन घ्यायचा आणि खाली सेम त्याच पद्धतीप्रमाणे जेवढी तुमची बाहीची रुंदी असेल त्या पद्धतीप्रमाणे 4 इंच असेल तर एक्स्ट्रा 1 इंच मार्जिन घ्यायचं सेम। आता इथे आपल्याला का नाही एका बाहीला आपल्याला जोड द्यावा लागणार, कारण कपडा कमी पडतोय, त्याच्यामुळे आपल्याला फक्त मध्य जशी आपण रेग्युलर बाही करतो ना त्या पद्धतीप्रमाणे, खरी लॉंग बाही आहे कारण इथे पुढे आपल्याला प्लेट्स पडायच्या आहेत, रिंकल पडणार आहेत त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी ह्या 10 इंच एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत पुढच्या प्लेटसाठी। हे बघा हे अशा पद्धतीप्रमाणे आपण बाही कट करून घेतलेली आहे।
तर मैत्रिणींनो, इथे बघा खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला हे कटिंग दाखवलेलं आहे। स्टिचिंग पण त्याच्यापेक्षा सोपं आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित कटिंग करण्याची समजावून पद्धत घ्या, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला नक्की लक्षात येईल। ही पूर्ण एवढी बाही आपली कट झालेली आहे। आता इथे बघा मी आपलं मेन फॅब्रिकवरती अस्तर म्हणजे जोडून घेतलेलं आहे। आता जोडून घेतल्यानंतर इथे आपल्याला गळ्याचे दोन्ही आकार कट करून घ्यायचे आहेत। गळ्याचे आकार कट करण्यासाठी मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे। कॅनव्हास पेपरवरती पुढचा पहिल्यांदा गळा कट करून घेऊया। पुढचा गळा आपण 7 इंचाचा घेणार आहोत, त्यासाठी मी खालून 3 इंच घेतलेला आहे। थोडासा सॉरी मैत्रिणींनो, इकडे हा माझा कॅमेरा गेलेला आहे, त्या पद्धतीप्रमाणे हा व्यवस्थित दिसू शकलेला नाही आहे। हा थोडासा कॅमेरा बघा त्या पद्धतीप्रमाणे मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे मी पानाकार गळ्याचा दिलेला आहे। नेहमी रेग्युलर मी जसे गळे कट करतो त्या पद्धतीप्रमाणे हा गळासुद्धा मी कट केलेला आहे। हे बघा, आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे दुसरा गळा आपला आहे पाठीमागचा गळा, हा मी थोडासा मटका गळा केलेला आहे। इथे बघा मी 8 इंचाचा गळा तयार ठेवणार आहे, त्यासाठी 8.5 इंच घेतलेली आहे, खालून 3 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे मी मटका गळा, हा पाठीमागचा भाग आहे आणि पुढचा भाग आहे। त्याच्यासाठी तुमच्या लक्षात यावं यासाठी मी या छोट्या छोट्या ट्रिक्स मी लिहून ठेवते, म्हणजे आपल्याला बरं पडतं। त्याच्यापुढे मी 1 इंच मार्जिन ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे आपण हा गळ्याचा आकार कट करून घेतलेला आहे। दोन्ही गळे आपण अस्तरवरती पहिल्यांदा तयार करून घ्यायचे आणि मगच आपण हे आपल्या वरच्या टॉप पार्टला जोडून घ्यायचे आहेत। हे बघा, नंतर माझ्या लक्षात आलं तो कॅमेरा हलला होता, त्या पद्धतीप्रमाणे थोडासा तो दिसू शकला नाही। आता इथे मी बघा काय केलेलं आहे, मध्यभागावरून व्यवस्थित गळ्याचा आकार ठेवून घ्यायचा, मध्यभाग पकडायचा आणि छोटं एक पिन लावून घ्यायची आणि पूर्णपणे जसं नॉर्मली आपण गळा स्टिच करतो त्या पद्धतीप्रमाणे गळा इथे स्टिच करून घ्यायचा आहे। मार्जिन आतमध्ये सोडायचं, पाव इंच मार्जिन तरी सोडायचं आणि त्या पद्धतीप्रमाणे गळ्याचा आकार व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची आहे बघा। त्याच्यानंतर इथे बघा आपण व्यवस्थित गळ्याचा आकार कट करून घेऊया, छोटे छोटे कट मारूया आणि आतमध्ये गळ्याचा आकार पलटी करून व्यवस्थित वरून एकदा दाबटीप देऊन घेऊया। आता हा पानाकार गळा आहे, तुम्ही इथे कोणताही बनवू शकता, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोलसुद्धा बनवू शकता। हे बघा हा आपला आकार तयार झालेला आहे। आता मध्यभागावरून मी एक बघा अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं। त्याच्या पुढे आपण 4 इंचावरती एक मार्किंग करायचं, अर्धा इंच या साईडला आणि अर्धा इंच त्या साईडला, कारण की मगाशीच मी तुम्हाला सांगितलं 1 इंच आपण टक्ससाठी पकडलेलं आहे, त्या पद्धतीप्रमाणे दोन्ही टक्स आपण मारून घ्यायचे आहेत।
दोन्ही टक्स आपले अर्धा अर्धा इंचाचे येणार आहेत, म्हणजे पाव पाव इंचाचं मार्जिन पकडायचं आणि कारण 1 इंचाचं आपण कमरेकडच्या साईडला आपण 1 इंच टक्स मार्जिन पकडलेलं होतं। आता इथे बघा पाठीमागचा गळा सेम त्याच पद्धतीप्रमाणे मगाशी जसं सांगितलं त्या पद्धतीप्रमाणे आपण पिना लावून घेतल्या आणि गळ्याचा आकार व्यवस्थित आपण पाव इंच आतमध्येच गळ्याचा आकार व्यवस्थित आपण शिवून घ्यायचा आणि आकार शिवून झाल्यानंतर आतला आकार कट करून घ्यायचा आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार कट करून झाल्यानंतर आताच आपण आतमध्ये दाब टीप देणार नाहीत, पहिल्यांदा आपण शोल्डर जोडल्यानंतरच आपण इथे बघा कट मारून ठेवूया, कारण की दोन्ही शोल्डर आपण कशा पद्धतीप्रमाणे पूर्ण फिनिशिंगच्या साहाय्याने आपले तयार होतात ते आपण इथे पाहायचं आहे। आता पहिल्यांदा खालचे टक्स मारून घेऊया, दोन्हीकडे टक्स मगाशी जे मार्किंग केलं होतं त्या पद्धतीप्रमाणेच आपण मार्किंग ह्या साईडला सुद्धा करून घेतलं। अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स, कारण 1 इंचाचा आपण टक्सचं मार्जिन इथे पकडलेलं होतं। आता इथे शोल्डर जोडायचं। शोल्डर जोडण्यासाठी बघा जी वरती आपली पट्टी आहे ती पट्टी आपण वरती घ्यायची आणि आपला जो आकार आहे सरळ भागावरती सरळ आकार ठेवायचा आणि पट्टी दुसरी पट्टी म्हणजे पाठीमागच्या भागाची पट्टी ही आपली वरती येणार आणि अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही शोल्डर जोडून घ्यायच्या आणि खूप फिनिशिंगच्या साहाय्याने बघा इथे दोन्ही शोल्डर जोडून होतात, आपल्याला शिलाई वगैरे अजिबात दिसत नाही। आता इथे मी खूप सुंदर अशा ह्या लटकन तयार केलेल्या आहेत, ह्या लटकन आपण जोडून घ्यायच्या। जोडण्यासाठी वरती आपण तीन इंचाचे नेहमी पद्धतीप्रमाणे जशा आपण नॉट जोडतो त्या पद्धतीप्रमाणे जोडून घेतलेल्या आहेत। आता जोडून झाल्यानंतर इथे काय करायचं आहे बघा, आपण बाही रेग्युलर जशी बाही जोडतो त्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती सरळ बाही ठेवून घ्यायची आणि आपण इथे ही बाही जोडून घ्यायची आहे। हे बघा सरळ भागावरती सरळ बाही जशी जोडतो त्या पद्धतीप्रमाणे जोडून घ्यायची, कारण हे नेटचं म्हणजे ब्रासोचं फॅब्रिक असल्यामुळे फक्त शिलाई दिसू नये म्हणून आतल्या साईडला दुमडी मारायची आणि शिलाई परत आतल्या साईडला जोडून घ्यायची, एवढंच फक्त करायचं आहे, कारण की हा नेट म्हणजे ब्रासोमध्ये नेटच म्हणतात त्याला। आता खालचा घेरा आहे तिथे मी जोड हा जोडून घेतलेला आहे बघा, खालून पण मी अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे 1 इंच जी फोल्ड करायची घडी होती ती व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे। आता शिलाई करून झाल्यानंतर वरचा घेर आपण आहे त्याला हे दोन्ही अस्तर बघा दोन्हीकडच्या सेम साईडला तेच त्याच पद्धतीप्रमाणे मी केलेलं आहे, अस्तर जोडून घेतलेलं आहे। आता जे मेन फॅब्रिक आहे, जो घेरा आहे आपला, जो कमरेकडचा आपण पार्ट पूर्णपणे वरचा जो काढला होता तिथे आपण अस्तर ठेवायचं आणि तिथून फक्त एक शिलाई करून घ्यायची आहे। फक्त लक्षात काय घ्यायचं, हा सरळ भागावरती सरळ ठेवायचं, कारण का सांगतो तुम्हाला मैत्रिणींनो, कारण की ते ब्रासोचं कापड आहे, त्याची जर शिलाई आहे की नाही, आपण जो जोडलेला भाग आहे जर उलट ठेवला तर तो दिसू नये, त्याच्यासाठी मी तुम्हाला ते सांगितलं। हे अशा पद्धतीप्रमाणे ठेवायचं आणि आपण वरच्या घेऱ्यावरती पूर्णपणे म्हणजे कमरेकडच्या साईडवरती पूर्णपणे अस्तर पहिल्यांदा जोडून घ्यायचं।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचं आणि दोन्ही पार्ट आपण तयार करून घ्यायचे। मी लागलंच त्या साईडलाच पण खालून पिको का करून घेतला, कारण की नंतर आपल्याला पूर्णपणे जड होतो आणि पिको करायला पण अवघड जातं, त्यासाठी मी पहिल्यांदाच पिको करून घेतलेला आहे खालची घेऱ्याला। आता इथे बघा जो कमरेकडच्या साईडचा जो पार्ट आहे तो त्याच पद्धतीप्रमाणे हा पार्ट पण आपण ठेवून घ्यायचा सेम त्या पद्धतीप्रमाणेच। फक्त मी तुम्हाला सांगितलं शिलाई जी आहे ती शिलाई आतल्या साईडला जायला नको, शिलाई ही वरच्या साईडला, म्हणजे बघा हे अशा पद्धतीप्रमाणे ही शिलाई आहे ती वरती राहू दे, नाहीतर मग कारण की ते हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे ट्रान्सपरंट ब्रासो असतो त्या पद्धतीप्रमाणे दिसून येऊ शकतं, म्हणून ही लक्षात घ्यायची काळजी आपण। आता बाही तर मी जोडून घेतल्या, बाही जोडून झाल्यानंतर आता शिलाईसुद्धा त्याच्यावरती मारली आणि जो खालचा घेरा आहे हे बघा तो अशा पद्धतीप्रमाणे आपण सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आणि कडेने पूर्णपणे शिलाई मारत जायची आहे। एक शिलाई अर्धा इंचाचीच पकडायची आपण। हे बघा व्यवस्थित परफेक्ट झालेला आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही। तुम्हाला मी मगाशीच एक महत्त्वाची टिप्स सांगितली, जर का घेराला आपला आकार इथे कमी पडला तर आणि परत घडी फोल्ड करायची आणि अर्धा इंच मधून आपण शिलाई कटिंग करायचं अर्धा इंच, कारण की हा तिरकसपणा असतो त्याच्यामुळे हा ताणला जातो, हे नेहमी लक्षात ठेवा। जर का जास्त झाला तर परत आपल्याला हे करता येत नाही, कमी असेल तर आपल्याला कटिंग करता येतो। आता हे फिटिंगचं पॉईंट मी आतमध्ये काढून घेतलेले आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जसं आपण रेग्युलर फिटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे बाहीपासून शेवटपर्यंत वरती फक्त आपलं फिटिंग येणार, खाली काही फिटिंग येणार नाही, कमरेपर्यंत आपलं हे फिटिंग येणार आहे। आणि नॉर्मली जशी आपण टीप मारतो त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण ही टीप मारत जायचं आहे मैत्रिणींनो। तर अशा पद्धतीप्रमाणे आपण हा पूर्णपणे घेरदार कुर्ती तयार केलेली आहे। तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला किंवा सांगण्याची पद्धत किंवा कुठेही काही समजलं नसेल तर मला नक्की विचारा। जर का तुम्हाला कोणत्या साईजचा हवा असेल तर मला